आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणासाठी एका तरुणाची आत्महत्या. आईला केला शेवटचा मेसेज, मिस you I. नेमकं झालं काय जाणून घेऊया सविस्तर माहिती. मराठा आरक्षणासाठी जीव देत आहे असा मंगळवारी रात्री 8:30च्या सुमारास आईला मेसेज करत एका तरुणाने प्रवरा संगम येथे पुलावरून गोदावरी नदी पात्रात उडी मारून जीवन संपवले. ओम मोहन मोरे हे त्याचे पूर्ण नाव असून तो छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगर येथे राहत होता. रात्री आईने मेसेज पाहिल्यानंतर ओमचा शोध सुरू झाला. दरम्यान त्याच्या मोबाईलचे शेवटचे लोकेशन येथील गोदावरी पुलाजवळ मिळाले. तपास केला असता ओमची दुचाकी प्रवरा संगम गोदावरी पुलावर मिळून आली. मंगळवारी रात्री 9 पासूनच नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. रात्री उशिरापर्यंत शोध न लागल्याने बुधवारी सकाळी आलेल्या छत्रपती संभाजीनगर येथील पथकाने रेस्क्यू मोहीम राबवली. दुपारी 1:30च्या सुमारास ओमचा मृतदेह सापडला. त्यानंतर नेवासा येथील ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे पोस्टमार्टम करण्यात आले आणि मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, किती आत्महत्या झाल्यानंतर सरकारी आरक्षण देईल? आम्हाला तुमची मतं मांडा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.